सर्वप्रथम संभाजीनगर जिल्ह्याचे महानगर प्रमुख शिवसेना शिंदे गट, माझं नाव शारदा कैलास घुले. म्हणजे माझं गेले 30 वर्ष सामाजिक कार्य चालू आहे. म्हणजे पक्षाची जबाबदारी तर आहेच माझ्याकडं, पण समाजाप्रती आपली एक काहीतरी जबाबदारी आहे. म्हणजे माझी काय सगळ्यांची आपली एक समाजाप्रती म्हणजे काहीतरी जबाबदारी आहे का आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आणि परत महिला दिनाच्या सर्व इथं ज्या महिला उपस्थित आहेत यांना सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाचं आपण म्हणजे काय म्हणतात वेळ साधून जे आपली साई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे या माध्यमातून मधमाशी पालन कशी करायची, मध कसा तयार करायचा, या याच्यामधून आपण महिलांना प्रशिक्षण 7 दिवस प्रशिक्षण ट्रेनिंग देणार आहे का मध कसा तयार करायचा. कारण की मध हा म्हणजे प्रत्येक आपल्याला सिटीला प्रत्येक ठिकाणी मध मिळतो, पण ग्रामीण भागातून आपण स्वतः मध कसा तयार करायचा. आणि मध हा म्हणजे एकदम शुद्ध मध आहे, म्हणजे याच्यात काय म्हणतात भेसळ वगैरे काहीच नाही. कारण की शुद्ध मिळणं म्हणजे एक आता सध्याच्या काळामध्ये म्हणजे खूप महत्वाची. कारण आपण प्रत्येक मध बघतो सगळ्याच्यामध्ये भेसळ राहते, पण आपण हे प्रशिक्षण महिलांना देणार का बा शुद्ध मध कसा तयार करायचा.
महिला दिन आहे मॅडम, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला तुम्ही काय सांगशाल?
महिला दिनानिमित्त मी तर सांगणार का बाबा, म्हणजे सांगायचा उद्देश असा, परवाच्या दिवशी जे आपलं चिकलठाणा एरियामध्ये ज्या महिलांवर 19 चाकूचे जे वार झाले आणि तिला अक्षरशः 350 टाके पडलेले, ती सध्या MGM हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज करू लागली ती महिला. आणि स्वतः मी जाऊन व्हिजिट केली तिथं. काल आम्ही ग्रामीण पोलीस आयुक्तालय तिथं सुद्धा एक निवेदन दिलं पोलीस आयुक्त साहेबांना, CPI साहेबांना, का बुवा महिला ही सुरक्षा पाहिजे. महिला दिन तर आज आहेच, पण महिला खास म्हणजे मी शासनाला गृहमंत्री यांना सुद्धा एक निवेदन देणार आहे, आम्ही आमदार साहेबाला पण एक निवेदन देणार आहे का बा महिला ही सुरक्षा पाहिजे. कारण की दिवसेंदिवस महिलांवर इतके अत्याचार वाढत चाललेले. आता परत पुण्याची जी एक ST महामंडळामध्ये जी घटना घडली तिथं सुद्धा आम्ही आपले बस स्टँड आहे संभाजीनगरचं, तिथं सुद्धा आम्ही व्हिजिट केली. 5-50 महिला स्वतः जाऊन बस चेक केल्या, तिथल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या का बा महिलांसाठी कशी सुरक्षा पाहिजे आणि जे तुमची रात्रीची वेळ ज्या बस वगैरे ज्या उघड्या राहतात त्याच्यावर सुद्धा तुम्ही कशी कारवाई करायची, तुम्हाला काही सहकार्य लागलं पोलीस डिपार्टमेंटचं ते सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे.